ऊपर जाएंगे ना, देखो सामने आपको और एक किला नजर आता है। वो किला संभाजी महाराज ने बनाया हुआ किला है, जो इस किले को जीतने के लिए बनाया था, लेकिन ये किले को कोई जीता हुआ नहीं, अजिंक्य किला है।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आप आज आपण आलो आहोत मुरुड जंजिरा या किल्ल्यावर जाण्यासाठी. तर आपण सध्या आहोत मुरुड जंजिरा बीचवर आणि आता वाजले आहेत सकाळचे साडेआठ. आम्ही थोड्या वेळात आता बोट बघू आम्ही आणि मुरुड जंजिरा या किल्ल्यावर जाऊ. चला मग, बाय.
युट्यूब चॅनल आहे.
हां.
हा,
हां,
काय नाव काय?
RishiVlogs.
ऋषी व्लॉग्स.
हे तुम्ही सकाळी गेलेलं का?
ऋषी. हो.
बारीकच मस्त भेटले ना?
हा, त्याचीच झाली ना.
अच्छा. आणि मित्रांनो, आता आम्ही किल्ल्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचलो आहोत. पाहू शकता तुम्ही, हा बघा समोरच किल्ला आहे. आणि आता आम्ही जाऊ आता. आता आपण चाललो आहोत. आता तिकीट घेतला आम्ही यश बायकेला. अ उम्या, तिकीटचा प्राइस काय आहे? शंभर रुपये चौघांचा, एक पर पर्सन शंभर रुपये. तिकीट काढलेलं आहे आम्ही. आता जाऊ आम्ही बोटीमध्ये. बुकिंग तर ते स्लॉटमध्ये आम्हाला सोडतील. समोर दिसतो तो किल्ला, इथं बोटी अशा लागतात. हे दिसत ना तुम्हाला स्लॉटमध्ये तुम्हाला किती, मला तर वाटते वीस वीस पंचवीस लोक नेत असतील एका बोटीत. तिथपर्यंत आपल्याला नेऊन सोडतील तर बोटीमध्ये.
खाली माती टाकली काय किल्ल्यात?
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत जंजिरा किल्ल्यावर.
और तिकीट तिकीट दाखवा.
नाही जा व्हिडिओ घे.
ये किले को समुद्र के बीच में बनाया हुआ किला, बनाने वाले का नाम है सिद्दी जोहर। और सिद्दी नाम के हिंदुस्तान में दो बादशाह के गए। छत्रपति शिवाजी महाराज के टाइम में जो सिद्दी था ना, मुगल बादशाह था। ये किला बनाने वाला ये अफ्रीकन था। आप लोग जब किले के अंदर एंट्री करोगे ना तो सामने एक दरगाह दिखा देंगे, दरगाह के सामने बड़ा गेट नजर आएगा, उसी बड़े गेट से अंदर आप लोगों को एंट्री करना है। बस थोड़ा आगे जाके आपको राइट मारना है तो ऊपर चढ़ने के लिए आपको स्टेप नजर आएंगे। सीढ़ियाँ चढ़ के किले के ऊपर के हिस्से में पहुंचेंगे, वहाँ पर पॉइंट की तरफ नहीं जाएंगे और पॉइंट क्या देखेंगे, वहाँ पर सबसे बड़े किले में आपको तीन तोप नजर आएंगे। वो ज़माने में किले में टोटल तीन सौ पैंसठ तोप थे, अभी भी लगभग यहाँ पर ऐसे एक सौ बाईस एक तोप बची हुई है, लेकिन एक सौ बाईस तोप में से बड़े तीन है जिसको नाम दिया हुआ है। एक नंबर पे आपको तोप दिखाई देंगे, उसका नाम कलाड़ बांगड़ी है, सेकंड नंबर पर गायमुख है और थर्ड नंबर पर तोप चावड़ी है। कलाड़ बांगड़ी का वेट कितना है, वजन बाईस टन। आप सोचो उस जमाने में कि बाईस हज़ार किलो कैसा लाया होगा, कौन से कश्ती में लेके आ गए। कोई भी कश्ती में नहीं लाया, बल्कि एक एक रिंग लाकर बैंगल्स आके यहाँ पर इसको ज्वाइन किया हुआ है। वो तो बारह घंटा सन के नीचे रहता है, लेकिन तोप गर्म नहीं होता क्योंकि उसको पंच धातु में बनाया हुआ तोप है, शीशे से पिघला के ज्वाइंट किया हुआ है। किले में बड़ा ज़रूर है, हिंदुस्तान में वो तोप रैंकिंग में थर्ड नंबर पर आती है। एक नंबर में बीजापुर में मुलुक मैदान है, दो नंबर में दौलताबाद में मेंढा तोप है। आज इसी जंजीर में आप लोग कलाड़ बांगड़ी को देखेंगे। फिर कलाड़ बांगड़ी देखने के बाद वहीं से आप लोगों को आगे घूमना है। फॉर एग्जाम्पल आपको एक सर्कल घूमना है, दूसरा सर्कल, तीसरे सर्कल ब्रिज पर जाएंगे ना, देखो सामने आपको और एक किला नजर आता है। वो किला संभाजी महाराज ने बनाया हुआ किला है, जो इस किले को जीतने के लिए बनाया था, लेकिन ये किले को कोई जीता हुआ नहीं, अजिंक्य किला है। रायगढ़ किले पे मुगलों ने हमला कर दिया तो संभाजी महाराज फौज को लेकर रायगढ़ पे चले गए। रायगढ़ का किला छत्रपति शिवाजी महाराज की राजधानी हुकूमत, ये सबसे बड़ा रायगढ़ का किला है। अभी आप लोग मुरुड से आ गए ना, आते समय पहला किला आपको वही नजर आता है, ये नहीं दिखाई देता, ये बीच में पहाड़ी पड़ता है, इसके लिए किला नजर नहीं आता है। उसको देखने के बाद तो हर कोई मुरुड जंजीरा कहता है। आप सभी लोग तो मुरुड जंजीरा के क्या गए ना, इसका कोई मीनिंग है ना कोई अर्थ है। किले का रिया नाम है जल जजीरा, जल एक मराठी में पानी को कहते हैं। एक जजीरा बेड होता है, आइलैंड होता है, तो अरबी लैंग्वेज में जजीरा बोला जाता है। हमने तुमने मिला के इसको रिपीट किया हुआ मुरुड जंजीरा। अब ये मुरुड जंजीरे के नाम से प्रॉपर भी हो गया, फेमस भी हो गया। फिर आप लोगों को तीसरे बुर्ज से नीचे उतरना है। नीचे उतरने के लिए आपको लेफ्ट टर्न मारना है। लेफ्ट टर्न मारोगे किले के सेकंड फ्लोर में आ जाएंगे आप लोग। ये किले को गौर से देखो आप, तीन फ्लोर में बनाया हुआ किला, यानी कि तीन टप्पे में बनाया हुआ किला। क्यों बनाया था तीन फ्लोर में? नीचे का जितना भी हिस्सा है टोटली बारूद खाना है, दारू गोला रखने की जगह होती है। आप लोगों को बॉक्स टाइप की जितने भी खिड़की नजर आती है ना, किले का वॉचिंग टावर है और ये लोग इसी के ऊपर के समय तोप रखने के। वहां से नीचे उतरेंगे, किले का वॉचिंग टावर देखेंगे, बारूद खाना देखेंगे, आपको वहाँ पर दो गेट नजर आएंगे। एक गेट बारूद खाने का तो दूसरा गेट किले का। ये मेन पॉइंट है। मेन पॉइंट क्या है किले का? आज लोग किले में आने के लिए सब लोग है ना बोट का इस्तेमाल करते हैं। पहले लोगों का आना जाना बोट से नहीं था। ये लोगों ने एक पानी के साथ से रास्ता निकाला जिसको मराठी में भुयार कहता है। कुछ लोग पूना से भी आ गए हैं, पूना में भी एक भुयार है जो शनिवार वाड़े से प्रगति के लिए। किले में से भुयार पानी के साथ ऐसा भुयार पर किसी राजपुरी गांव में निकलता था। जब तक लोग रहने के रास्ते को चालू रखा था, लोग जाने के बाद सरकार ने बंद करके रखा हुआ क्योंकि पानी लीक होने की वजह से कीचड़ हो गया। वरना आज भी लोग यही रास्ते से आते थे, यही रास्ते से चले जाते थे।
उसके अलावा किले में आपको फर्स्ट मीठे पानी का तालाब देखने मिलेगा। उसकी गहराई कितना है तो सिक्सटी फीट गहरा तालाब है और तालाब का नाम रखा था शाही तालाब। तालाब देखेंगे, तालाब के फ्रंट में आपको टूटी बड़ी बड़ी विंडो नजर आएंगी। रानी के लिए वहां पर शीश महल बनाया था जो सेवन कलर में कांच लगाए हुए थे। यहाँ से इसको अभी निकाल लिया, डिमोलिश कर दिया, पूरा शीशा लिया के मुरुड पैलेस में लगा दिया हुआ है। तालाब देखने के बाद आपको फिर एक लंबी स्टेप नजर आएंगी जो किले के टॉप पॉइंट पर लेके जाएंगे, काटी ऐसा पॉइंट दिखाई देंगे आपको, उसको बाली किला कहते हैं। सैंतालीस के पहले सिद्दी लोग का झंडा लगाया करते थे। अभी अपने हिंदुस्तान का झंडा लगता है छब्बीस जनवरी पंद्रह अगस्त के दिन। ऊपर जाने का मतलब ऐसा है कि आप लोग बाइसिकल का किला तो घूम नहीं सकता, लेकिन ऊपर जाने के बाद टोटली बाइसिकल का एरिया नजर आएगा। ऊपर जाने का फोटो निकाल कर पाँच से सात मिनट में वही सीढ़िया से नीचे उतरेंगे। नीचे उतरने के बाद आपको एक ऊंची सी बिल्डिंग नजर आएंगी किले में, वो है राजा का दरबार। तो दरबार लगाने के पहले दीवानी आम दीवानी खास के लिए अगर किसी को दरबार में बुलाना होता था, इलेक्ट्रिक माइक किले में नहीं था, लोगों का सिग्नल था नगाड़ खाना, नगाड़ा बजा के लोगों को दरबार में जमा करते थे। दरबार के अपोजिट में किले में ऐसे बहुत सारे टूटे फूटे दीवार जो नजर आएंगे ना, दो समाज के लोग एक किले में रहने के, कोली समाज के लोग, ब्राह्मण समाज के लोग। किले में साढ़े पाँच सौ घर का बस्ती था, तीन ढाई हजार लोग का आबादी था। किले में मस्जिद, मंदिर, स्कूल, मार्केट, बाजार पेठ सब कुछ लगता था। एक पूरा के पूरा गाँव बसा हुआ था। वहां से आगे आ जाएंगे आप लोग, दूसरा तालाब देखने मिलेगा जो तीस से चालीस फीट गहरा तालाब है, चिड़ेखानी तालाब के नाम से जानते हैं। तालाब देखने के बाद आप लोग किले के मेन गेट की तरफ खड़े रहेंगे। देखो किला बनाने वाले ने तीन रीजन में बनाया हुआ है, तो तीन रीजन ये है। पहला रीजन अपना बोर्ड से ही चालू होता है, अपना बोर्ड किले के एंट्री के सामने लगता नहीं है, पता नहीं चलता एंट्री कहाँ पर है। दूसरा रीजन है चरोते में समंदर का खड़ा पानी है, अंदर सर में दो मीठे पानी के तालाब देखेंगे। और तीसरा रीजन देखना है, समंदर की लहर होती ना, ये किले को टकराने की वजह से पत्थरों को डैमेज कर दिया, ज्वाइंट को जगह छोड़ने नहीं दिया हुआ। कौन सा मटेरियल इस्तेमाल किया गया हुआ है, उसमें खाने का गुड़ है, नमक है, चूना है, सीसा है, समंदर की रेत मिलाकर किले को तैयार किया गया हुआ है। तो अपना टायमिंग स्टार्ट होणार पाऊण तासाचा वेळ असतात, ते पाऊण तासाने परत यायचं आपल्याला. ओके, हां, पाऊण तासाने परत यायचा, हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्हालाच टायमिंग सगळ्याला एकच टायमिंग असतात, पाऊण तासाचं टायमिंग असतात. हां, हे लक्षात ठेवा. हे नंबरमध्ये लागले सगळे, हा, आपण पण नंबरमध्ये. हा, उतरले नंतर आपला टायमिंग स्टार्ट होणार आहे पाऊण तासाचा वेळ, आणि त्या टायमाने यायचा. ओके, चल.
हम्म, ठीक आहे. हा, आता आतमध्ये किल्ल्यावर गेलो पण पैसे, किल्ल्याची एंट्री तिथे किती?
किल्ल्याची एंट्री पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये पर पर्सन.
हाँ, लोग आएंगे ना तो हम लोग ऐसे कुछ खड़े रहेंगे खाली
जोपर्यंत तुम्ही किल्ल्याजवळ येत नाही ना तोपर्यंत तुम्हाला एंट्री पॉईंट दिसणारच नाही. अगदी किल्ल्याजवळ आल्यावर तुम्हाला एंट्री पॉईंट दिसून जाईल.
तुम्ही बघू शकता, आता आपण जेव्हा किल्ल्याजवळ आलो आहोत तेव्हा आपल्याला एंट्री पॉईंट दिसला. लांबून आपल्याला कुठूनच एंट्री कुठला असेल किल्ल्याला समजत नव्हती, त्यामुळेच हा कदाचित किल्ला हा अजिंक्य राहिला असेल. काढला काढला का? गर्दी बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी आहे. जय! किल्ल्यावर तुम्ही गर्दी बघू शकता. जस्ट आम्ही आता एंट्री मारलेली आहे किल्ल्यावर.
हाय गाईज, तर या ठिकाणी आलो आहे मी एम एच अठरा धुळे.
मला पण घ्यायचं, मला पण घ्यायचं. तिकीट.
तर तुम्ही किल्ल्यावर एंट्री केली, एंट्री एंट्री केल्यावर तुम्हाला इथे तिकीट काढायला लागतो. पंचवीस रुपये ना पर पर्सन? किती? पंचवीस ना
हा, गुगलवर.
पर पर्सन तुम्हाला पंचवीस रुपये भरायला लागतात तिथे. एक म्हणजे जे ज्या तुम्ही ते बोटीतून याल ना, ते तुम्हाला पाऊण तासाचा वेळ देते. त्या पाऊण तासामध्ये तुम्हाला त्या त्याच बोटीन जायला लागते तुम्हाला. तुम्ही दर दर दरवाजातून पुढं आला की तुम्हाला पहिल्यांदा तिकीट काढायला लागेल पंचवीस रुपयाचा. त्यातून थोडंच पुढं आल्यावर तुम्हाला एक समोरच एक वास्तू बघायला भेटेल, ते I think दर्गा आहे असं वाटतं मला. आणि पुढे एक राजवाडा टाईप, महल टाईप आहे, राजाचा दरबार असेल मे बी तिथे. आणि आपण आता पुढं अजून थोडं एक्सप्लोर करू. पाऊण तासामध्ये हा गड एक्सप्लोर होण्यासारखा नाही, म्हणजे हा पूर्ण जर तुम्हाला गड पाहायचा असेल I think तुम्हाला दोन ते तीन तास पाय वेळ पाहिजे, तरी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला, तुम्ही हा किल्ला पाहू शकता समुद्राच्या मधोमध आहे. ओके, बेटावर, एका बेटावर किल्ला आहे. पण हा तुम्ही गोड्या पाण्यात त्या मध्ये मध्ये एक तुम्हाला गोड्या पाण्याचा तलाव दिसेल. त्या किल्ल्यावर म्हणजे जे लोक होते ना त्यांना पिण्यासाठी हा पाण्याचा वापर केला जाईल पूर्वी. त्याच्यात थोडा पुढं तुम्ही आलं पुढं की तुम्हाला जंजिरा किल्ल्याची माहिती असणारे एक फलक बघायला भेटेल, ते तुम्ही पॉज करून तुम्ही बघू शकता.
आता गडावर तर मला तर म्हणजे पन्नास पन्नास टक्के तरी पन्नास साठ टक्के भाग हा ढासळलेला आहे पूर्ण. थोडाफार अवशेष नीट आहेत, बाकी सर्व भिंती सर्व ढासळलेले आहेत. आता तुम्ही तो समोर तलाव बघू शकता गोडा पाण्याचा. तो तलाव आपण बघून असं असं पुढं वरती चढलो इथं. हा दरवाजा बघू शकता तुम्ही. कदाचित इथे इकडे सर्वेश पूर्वी इथे राजवाडा मे बी असू शकतो, इथं वाडा वाडा टाईप असू शकतो इथं, बघू शकता तुम्ही. आणि त्या स्ट्रक्चरवरून असं वाटतं की तीन मजली इमारत असावी, स्टेप बाय स्टेप. बघू शकता तुम्ही दरवाजे, खिडक्या, प्रत्येक चार भिंती आहेत इथे. आणि प्रत्येक फ्लोअरला जाण्यासाठी तुम्हाला ते पाय पायऱ्या मिळतील चढण्यासाठी. तरी तीन तीन मजली इमारत असावी. तर आपण मगाशी एक गोडा गोडा पाण्याचा तलाव बघितला. हा गडावर म्हणजे हा एक दुसरा दुसरा तलाव. ओके, असे दोन तलाव आहेत गोड्या पाण्याचे. पूर्ण स चारी बाजूंनी समुद्र असलेल्या या जंजिरामध्ये. चला आता पुढे जाऊ आपण, तोफा बघू. या गडावर साधारणतः दोनशे बहात्तर का चौऱ्याहत्तर तोफा तोफा आहेत. ओके, ते आपण बघून येऊ. एवढं सर्व नाही बघणार, थोडंफार बघू, दोन तीन. एवढं सर्व एक्सप्लोर करण्यासाठी आपल्याकडे वेळ पण पुरेसा नाही. चला लवकर. आता आपण आहोत मुरुड जंजिरा किल्ल्यावर. आणि ह्या जंजिरा किल्ल्यावरून तुम्हाला समुद्रामध्ये अजून एक एक बेट दिसत असेल, त्या बेटावर एक किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव आहे पद्मदुर्ग. आणि तो हा तो किल्ला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेला आहे. जेव्हा हा किल्ला म्हणजे आपल्या स्वराज्यात येत नव्हता तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी तो किल्ला बांधला, जेणेकरून या किल्ल्यावर कब्जा करता येईल. वरच्या भागावर म्हणजे टॉपला आहेत, टॉपवरून व्ह्यू बघू शकता तुम्ही. इथून पूर्ण किल्ल्याचा व्ह्यू दिसतोय आपल्याला.
वरून खालती उतरलो केलं का, आता आपण वरून खालती उतरलो आणि हा पाट्यांचा आता किल्ल्याच्या आपण पाठीमागं आलेलो आहेत. ओके, आपण समोरचा आपण व्ह्यू बघितलं सगळं सर्व, आता पाठीमागचा व्ह्यू बघू. हे तुम्ही ज्या गडावर ज्या टोप जेवढ्या टोप्या आहेत ना त्या टोपावर नंबर लिहिलेले आहेत बघा. एकूण गडावर दोनशे बहात्तर किंवा दोनशे चौऱ्याहत्तर अंदाजे तोफा आहेत. आता ह्या ह्याच्यावर आहे सिक्स्टी टू, अशा प्रत्येक अशा तोफावर नंबर आहे. आणि या तोफांचं वैशिष्ट्य म्हणजे किती किती ऊन वारा खाला तरी पण या म्हणजे आहे तसेच आहेत आणि गरम पण होत नाही. चुकूनही बसू नका, हा बोलतो बसून दाखवा, पण तोफांच्यावर बसायचं नसते. <laughs> हा गडाचा आपला मागचा व्ह्यू बघून घ्या सर्व. या गडावर एक काय बोलतात त्याला, त्यांची प्रे करण्याची मुसलमानांची दर्गा.
तुम्हाला माहिती आहे स्वराज्याच्या दृष्टीने हा किल्ला सर्वात महत्वाचा किल्ला मानला जातो. का माहिती तुम्हाला? कारण तिकडे बघा, आता हा जो किल्ला ना खूप मोठा किल्ला आहे, ठीक आहे. क्षेत्रफळ बघा किती मोठं आहे आणि याच्या पुढे इकडे गाव वगैरे सगळे काय आहेत. तर तिथनं कसं व्हायचं त्या कालीमध्ये इथनं जी जे मुली वगैरे असतात त्यांची आयात निर्यात इथनं करायचे, गावातल्या मुली वगैरे ते पळून इकडे आणायचे. त्याच्यावर रोख राखण्यासाठी महाराजांनी तिकडे एक किल्ला वगैरे त्यांनी उभारला, पद्मावती दुर्ग, मला माहितीच असेल ते. तर पद्मावती दुर्गाच्या याने त्यांनी ते इकडून ना ते जे मारा इथनं आणायचे ना माणसं, ते मुली वगैरे, त्यांच्यावर त्यांनी ते बंधन घातलं. आणि त्याच्यासाठी स्वराज्यासाठी हे जे खूप इम्पॉर्टंट किल्ला म्हणजे ते पद्मावती आहे. आणि त्याच्यासाठीच महाराजांना हा जो किल्ला आहे तो जिंकून घ्यायचा होता, कारण इकडून आपल्याला सर्वात जे बाहेरचे लोक म्हणजे जे आपलं जे आयात निर्यात होतो त्याच्यावर त्यांना रक्षण करायचं होतं, नाही ते सांभाळून ठेवायचं होतं, त्यामुळे त्यांना हे किल्ला घ्यायचं होतं.
किल्ल्यावर तुम्हाला हे असे अशा प्रकारचे रूम तुम्हाला बघायला भेटतील खूप ठिकाणी. इथे प्रॉपरली सैनिक असतात, त्यांना राहण्याची जागा झोप असं असावी. इथं आपल्याला एक दारुगोळाचा कोठार एक बघायचे आहे, कारण एवढ्या गडावर तोफा आहेत, त्यासाठी दारू दारुगोळाचा कोठार पण असेल इथे मोठ्या प्रमाणात, तो आपण बघू. मला तर माहिती नाही आपल्याला, आप गाईड पण नाही आपल्यासोबत, तर आपणच एक्सप्लोर करू आता. इकडं रूम बघू शकतो मी, असं येतच का तुम्ही, काही जनावर वगैरे नसेल ना? कदाचित माहिती नाही, पण हे धान्याचं कोठार असू, म्हणजे धान्याचं किंवा आपले दारुगोळा कोठार असू असू शकते. हे बघा फक्त रूम, अशा प्रकारे रूम पहिले त्या क्रिएट करायचं. आणि बाहेर तुम्ही बघू शकता ना, खूप खूप गरमी होती आणि इथे या रूममध्ये ना एकदम थंडावा.
चला चला पुढे. की या अशी प्रकारे गुहा आहे, एक गुहा टाईप बघू शकता. आता कचरा आहे तो इग्नोर करा, काय कारण लोक पर्यटक येतात आणि सर्व कचरा एका जागी टाक कुठेही टाकतात. आता पण ते जे ते किल्ल्याचे संवर्धन करतात तेही सर्व क गडावरील बाटल्या वगैरे एका जागी ठेवून ठेवल्यात तेही. तर पॉईंट तुम्हाला दाखवायचा होता हे अशा प्रकारे हे यांचं पहिले तशी तोफा असत किंवा ग- समोरून कोण शत्रू हल्ला करायला येत असेल त्यांच्या नजर ठेवण्यासाठी याचा वापर होत असेल. चला पुढे पुढे दाखवतो. इथून समोरून बोल शत्रू जर येत असेल तर डायरेक्ट समोरून दिसायचा इथं, म्हणजे हमला कोण करणार असेल. आणि मला तर वाटतं इथे तोफ असावी एक. बघू शकता तुम्ही दगडा हे बघा कशी रचना यांची आहे, एकदम भारीच के रचना केलेली आहे. पण इथून बघू शकता, मला तर वाटतं हा दरवाजाच्या रक्षणासाठी एक गुहा गेलेला आहे. म्हणजे शत्रू जर आला इथून समोरून जर कदाचित तर हे सैनिक इथे लपून बसत असत आणि इथून हमला करत असत. चला, आणि या तीन तोफा तुम्ही बघू शकता, या एक दोन तीन या गडावरच्या सर्वात मोठ्या तोफा आहेत असं वाटतं मला. नाही, त्यातली एक तोफ मोठी आहे सर्वात, दोन छोट्या बारीक आहेत. मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती आलो होतो आपण. हा इथून निसर्गरम्य नजारा तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पाऊण तासात गड सर्व कव्हरअप केल्याचा प्रयत्न केला केला आहे आम्ही. हा थोड्याफार जागा आमच्या राहिल्यात तरी पण बघू आपण. आणि अशा प्रकारे आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आमचा गड पूर्ण फिरून झालेला आहे. पूर्ण तर नाही बोलू शकत, पूर्ण एक्सप्लोर करायला आम्हाला खूप वेळ लागेल, फक्त पाऊण तास असतो. आणि आमची ही आमची गँग. सर्वेश, शैलेश कुठे जमला का रे? <laughs> आणि या उम्या, कसं वाटलं मग फिरून?
मस्त.
कॅमेरा हे आहे माईक. एक्सप्लोर करून कसं कसं वाटला जंजिरा?
मस्त.